आपल्या सर्वांना वाटतं की मी माझ्या आयुष्यात नोकरी असो, व्यवसाय असो किंवा कोणतीही गोष्ट असो, तिथे मोठ्या पदावर काम करावं, मोठं अधिकारी म्हणून व्हावं, मॅनेजर लेवल किंवा ऑथॉरिटी लेवलवर काम करावं. मग ते कोणतंही असो, नोकरी असो, व्यवसाय असो, राजकारण असो, काहीही असो, कोणतीही गोष्ट असो, सगळ्यांना मोठ्या पदावर काम करायला खूप आवडतं, कारण मोठा मोठा पैसाही मिळतो आणि त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या जीवनातल्या सगळ्या गोष्टी लक्झरीने जगता येतात. त्याचमुळे सगळ्यात महत्त्वाचं, जर मोठं व्हायचं असेल तर मोठ्यांसारखं जगायलाही शिकावं लागेल. त्यासाठी तुम्हाला सांगते, आपल्या ग्रह तारानुसार सगळ्यात मोठा ग्रह म्हणजे एनर्जी देणारा ग्रह हा आहे रवी, म्हणजे सूर्य. जर का तुम्ही तुमच्या तुमच्या कुंडलीतला सूर्य बलवान केला आणि बलवान नसेल तर त्याला उत्तेजित करत तुम्ही त्याचे प्रभाव असे उपाय करत राहिले तर नक्कीच जिथे कुठे तुमची कामं अडकत असतील, कुठेतरी वरच्या लेवलची काही गोष्ट असतील आणि होत नसतील, अडत असेल तर ते नक्कीच पूर्ण होईल. त्यासाठी काय करायचं आहे, उद्या पहिला रविवार, श्रावण महिन्यातला पहिला रविवार, आणि तुम्ही कॅलेंडरमध्ये चेक केलं तर तुम्हाला आदित्य पूजन असं लिहिलेलं असेल तर आपल्याला सूर्याची प्रतिमा आपल्या देवाऱ्यासमोर काढायची आणि त्याचं पूजन करायचं आहे. आदित्य पूजन हे श्रावण महिन्यातच केलं जातं आणि त्याचबरोबर सूर्याला अर्घही द्यायचं आहे. ही पूजा फक्त सकाळी करायची असते जेव्हा सूर्योदय होत असतो. सकाळी सकाळी आपल्याला सूर्योदय होताना ही पूजा करायची, अंघोळ झाल्यावर, आणि सूर्याला अर्घ द्यायचं. ही छोटीशी सेवा फक्त श्रावण महिन्यात दर रविवारी करा. तुमच्या कुंडलीतला जो काही रवी सूर्य जो काही कमजोर असेल, कमी लेवलचा असेल किंवा काही असेल, ऑथॉरिटी लेवल मिळत नसेल, ते नक्कीच तुमच्यासाठी काम करेल आणि तुमचा सूर्य बलवान होईल आणि तुम्हाला सुद्धा मोठ्या पदावरच्या ऑथॉरिटी लेवलवरच्या कामांना म्हणजे ते कामापर्यंत तुम्ही पोहोचाल आणि तुम्हालाही त्याचा अभिप्राय मिळेल. तर नक्की करून बघा आणि मला कळवा. श्री स्वामी समर्थ.